सोलापुरातल्या neurologist डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. पोलिसांना या प्रकरणात डॉक्टर वळसंगकर यांनी लिहिलेली चिठ्ठी सापडली आहे. वळसंगकर हॉस्पिटलमधील प्रशासकीय महिला अधिकारी मनीषा मुसळे माने हिला solapur शहर पोलिसांनी अटक केली आहे. वळसंगकर यांनी एका लिहिलेल्या चिठ्ठीत मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचं पाऊल उचलत असल्याचा आरोप केलाय. या संदर्भात डॉक्टर अश्विन शिरीष वळसंगकर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार हॉस्पिटलमधली एक महिला अधिकारी हिने वेळोवेळी सहकार्य करून देखील डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्यावर खोटे आरोप करून धमकी दिल्याचं म्हटलंय. रुग्णालयातील सर्व व्यवहार हे कागदोपत्री हवे होते, यासाठी डॉक्टर वळसंगकर यांनी कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. पण आजकाल रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता, पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं. जी महिला विना कागदोपत्री पैसे स्वीकारत होती त्या महिलेला डॉक्टरांनी कामावरून काढलं होतं. पण नंतर या महिला कर्मचाऱ्याने आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती. तेव्हापासून डॉक्टर तणावाखाली होते असं सांगण्यात येत आहे.
काल दिनांक अठरा चार रोजी प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या राहत्या घरी स्वतःच्या लायसन्स रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली आहे अशी माहिती मिळाल्यावरून सर्व पोलीस स्टाफ आम्ही वरिष्ठ अधिकारी तिथे जाऊन पाहणी केली. त्यांनी त्यांच्या बेडरूममध्येच, बाथरूममध्ये इनफॅक्ट बेडरूमच्या स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं आणि रात्री उशिरा डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेलं आहे.
सर, काय लायसन रिव्हॉल्वर होती, किती गोळ्या फायर झाल्या वगैरे काही तपशील? आत्ता पोलीस कशा पद्धतीने तपास करतात?
लायसन्स रिव्हॉल्वर आहे त्यांची स्वतःची, पिस्टल ॲक्च्युली. त्याच्यामध्ये एक गोळी पहिली त्यांची फायर करण्याचा प्रयत्न केला पण ती गोळी चालली नाही, मिसफायर झाली आणि त्यानंतर त्यांनी दुसरी गोळी झाडून घेतली.
आपण काय काय तपशील तिथून आत्ता घेतलेले फॉरेन्सिकच्या टीमला वगैरे पाचारण केलं का?
हो, फॉरेन्सिक टीम पाचारण करून त्यातील सर्व तिथले पुरावे वगैरे हस्तगत करण्यात आलेले आहेत. आता सकाळी लवकरच पी एम अजून त्यांचं झालेलं नाही, पी एम सुरू आहे. त्यानंतर तपासामध्ये ज्या गोष्टी समोर येतील त्या आपल्याला वेळेत कळतीलच.
डॉक्टर वळसंगकर शुक्रवारी रुग्णालयातून घरी परतले. रात्री साडेआठ वाजता बंदुकीच्या गोळीचा आवाज आला. यावेळी कुटुंबियांनी त्यांच्या खोलीत धाव घेतली. डॉक्टर खाली कोसळले होते. रात्री नऊ वाजता त्यांच्याच रुग्णालयामध्ये डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना दाखल करण्यात आलं. मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली यांच्यासह पाच तज्ज्ञ डॉक्टरांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. डॉक्टर वळसंगकर यांच्यासारख्या प्रसिद्ध डॉक्टरांच्या अशा जाण्याने वैद्यकीय क्षेत्राला आणि हजारो रुग्णांना मोठा धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.